नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय आज, मोटर जोडली, बायको झाली खुश. काय बघतेस माझ्याकडे?
मोटर जोडली, बायको झाली खुश म्हणजे
मग काय पाण्याचं अवघड झालं तर म्हणून म्हणतोय रे मी.
लय नेट पडलं काय तुम्हाला?
हं?
लय नेट पडलं नाही?
नाही भाऊ, मला कुठं नीट पडलं तेव्हा, मला नीट नाही पडलं, नाही काहीच नाही.
तीच म्हणलं लय नेट पडलं का काय? फुकटच्याच आपल्या हावऱ्या हुवऱ्या लय बाताड्या बाता हाणायचं.
हां बाकडे चांगलं म्हणलं. आता दोन चार दिवस झालं पाण्याची तारमळ झाली,
काय नका चांगल्यावानी म्हणून वाईटावानी म्हणून.
पाण्याची तारमळ झाली, चार पाच दिवस झालं. आज
ए अपूर्वा इकडे ये.
दाजीनी पळापळी करून फिटरला बोलून आणला जाऊन चार वाजता.
दाजीला अन्न नाही खाल्लं बरं आठ दिवस दाजीने, इतकं दाजीला घाई आलत, घाय घाय आलत दाजी.
आता काय बोलावं तुला नेमकं आता? होय, काय बोललं पाहिजे मला?
काय ग?
काय नाही, दळाय चालला काय?
हम्म.
हम्म
आमच्या दाणाला तर वाळव्या लागायच्या तिकडे गिरणीत
काय
वाळव्या.
कशाला दळणाला पुढं?
हा गिरणीत
मग तुला दळण तरी आणलेलं माहिती आहे का?
कशाच मला काय, मी माझं घरात देणं आहे बाई, तुमचं पूर्णपणे देणं.
तेच मी म्हणतोय की दळण आणलेलं माहित आहे का तुला? जा बघ बरं, दळण आहे का नाही आतमध्ये?
मला कसला माणूस तो पडलाय पदरात माझ्या, तीच कळाना.
अरे दळण आणलंय मी.
बरं झालं ना आणलं मग
मग आता वाळव्या लागायला म्हणल्यावर आता काय बोललो पाहिजे तुला?
किती दिवस झालं टाकलेलं?
आता ह्या धावपळीने कुठं जुळलं दळण आणायला?
हा काय सोपी तोंडावर पडू पडू धावपळ होती का तुमची?
जाऊ दे, तुझ्याबरोबर नको बोलाय,
आणि बोलूच नका, काय सुचलं नाही.
जा बरं इथून आतमध्ये जास्त तिकडे बघा.
का बरं आज जाईन माझा राऊंड, माझं घर, माझं दार, मी काय बी करीन. कोण मला आडवा येत इथं बघीन.
अगं मायाबरोबर तंडत नको बसू इथं गेले
मग कशाला पाय कापड बांधून आलता माझ्याकडे बघायला, मला लगीन करायला भांडायला जायचं आणि तिकडे संन्यास घेऊन झेंडे घेऊन हिंडायचं.
कवा.
अडवलं होतं काय कुणी? आलं आमच्या खजरावळ्याने आमच्या नशिबाचं सगळं ती करून टाकलं. तसलं बघायचं नाही माझ्याकडं. तसलं भेटलंय कोणास ठाऊक नशीब आमचं.
तसलं बघायचं नाही म्हणजे कसलं कसं बघायचं मग? हं? आता कसं आहे भावान बहीण चांगल्या मी म्हणलं कसं आहे चार पाच दिवस झालं पाणी पियाला नाही नाही काय नाही म्हणलं बायको खुश झाली.
आणि अजिबात हात लावायचा नाही माझ्या टाटरला मोटरला कशाला सुद्धा, अजिबात हातच लावायचा नाही बाई, सांगून ठेवती गोडीत,
ए नीट म्हणजे मी बी नाही हात लावायचं.
अजिबात नाही. तुम्ही तरी का लावायचा बघ आता ही
जाऊ दे आमचं आम्ही तळ्याला जाऊ आंघोळ करायचं.
तळ्याला जा नाही तर तिकडं कशाला जा, आम्हाला काय करायचं त्याचं. नदीला जा नाही तर समुद्राला जा आंघोळीला.
झालं भाई जोडून जाडून सगळं ओके मोटर करून घेतले ना आता झालं होला.
कोण फिटर आलता जोडाय, कन्ना कन नोटा दिल्या त्याला अशा फिटरला, जले जोडून जाडून जाडून.
फिटर बरं आता जोडदारच घेऊन आलता बरं ते एकटाच पडू पडू नाही एकट्यानेच पडू पडू
मग आता ते काम असतच, पियाचाल का नाही का रोज हापशाला तांब्या घेऊन जाणार आहे.
नाही नाही आता फिटरनी एकट्यानेच बरं पडू पडू जोडली असते तिने मोटर सगळी काय माणसाचे गाड्या.
नाही म्हणलं तीच म्हणते की मग हापशाला रोज तांब्या घेऊन जातात का काय पाणी प्यायला.
आता येळ आली तर जावं बी लागन तसं काही नाही तांब्या घेऊन.
हम्म बोलण्यातच तेवढा दम आहे, करण्यात तर काय नाही.
होय आता जर पाणी पियाला जर आपल्याला जर वेळ आलीच काय अडचण आली तर हापशा बी जावं लागतंय पाणी आणायला.
बोलाय खडा आहे तेवढा, खायच्या बाता हाणायला बाताडा माणूस.
बरं गबस ना आता कवर.
बोलणार ना मी, का नाही बोलणार? त्रास मला पडतोय, मला कुठं फुकटच्या तोंडाने बाता हाणायच्या तर फुकटच्या तोंडाने बाता हाणायच्या असत्या तर मग विषय वेगळा होता.
ही मला वाटतं बाबा ना बरं काय मग इथं बाण टाकावं काय नाही मला वाटतं बिथाड वरपर्यंत घ्यावा डायरेक्ट. तिचं तोंड मला नको दिसायला आणि माझं तिला तोंड नको दिसा दिसायला. आपलं कसं आहे आहे का नाही म्हणजे असं बांधणं बी लागणार नाही तर आमची नाही काय नाही काय नाही काय नाही.
ते काय होतं, रोज समोरासमोर रोज समोर समोरासमोर असल्यामुळं आहे ना सारखं वाद निर्माण होतात. आता ती काय मी काय बोललो की माझा शब्द ती खाली जाऊन दे ना, आणि ती काय बोलली की मी शब्द खाली जाऊन दे ना.
दिला असता की जाऊ खाली जाऊ दिला असता की जावा सगळं माझं नीट वाकडं केलं असतं ना मग दिला असता खाली जाऊ शब्द.
बरं गप बाबा, नको डोक्याला लावू माझ्या खरोखर.
हा नाही तीच म्हणलं शब्द खाली जाऊ द्यायला.
बसलोय आपलं बाहेर निवांत मी आपला इथं, कशाला म्हणतो
मला काय असून आणि नसून काय म्हणतात का नाही फायदाच नाही का मी शब्द खाली जाऊन देईन.
कुठं तुझ्या नाद लगेच बसू, आपलं बसतोय निवांत.
लागायचंच नाही बाया माझ्या नादी.
या पूर्वा हा पेऊ पोरी एकदा घरात बसल्या म्हणजे बाहेर सगळं निघत नाही. काय म्हणलं बाबांना पण आता भूक लागली, काहीतरी केलं का काय बघावं विचारावं पोरीला म्हणलं. लवकरच आपला टोकडा पाणी मोडून झोपावं होई. या माणसाला तर काय म्हणण्यात काय अर्थ नाही बोलण्यात. काय माहिती का, सकाळपासून मी तुम्हाला बघितलं दुपारी व्हिडिओ टाकलेला, मी सकाळपासून व्हिडिओ म्हणजे मी फोन करत होतो, स्वतः जाऊन आणला तिथं जाऊन मी फिटर. किती वाजता, चार सव्वा चार वाजले ते पा. हां मग अख्खा दिवस घातला बरं, त्याला नसताना जाऊन आणला तर मोटर तशीच राहिली होती बसवायची, बसवली नसती त्यांनी. आणि आता विचार करायची गोष्ट आहे, आता सणसूद जवळ आलाय आणि मग आता एक एक दिवस वाया चालला, कवा घरातले सगळं उरकायचं ही ती, त्याला काय दुसरं काम आलं की दुसरीकडे पळतोय लगेच फिटर. आपलं काम राहिलं तसंच. सारखं त्याला फोन सारखा फोन करावा लागतो आणि सारखं ते त्याच्या मागच लागून राहावं लागतं, तेव्हा मग येते. तसं दाजीने जाऊन आणला तिथून, सगळं त्याच्या हाताखाली थांबून सगळं काही जोडून घेतलं. आता कसं आहे, टाटर पावसा पाण्याचा बाहेर भिजतोय, सारखाच भिजत होता, पंधरा दिवसाला ना आठ दिवसाला त्याला फिटर बोलावं लागत होता आणि नीट करावं लागत होता त्याला. आणि कसं आहे ते चालू बंद करायचं म्हणलं लेकरं बाळ आपण नसतो इथं, गेलो बाहेर उद्योगाला याला त्याला कुणीकड. हां बरं, आता पावसा पाण्याचा दिवस तुम्हाला माहिती आहे, आता मस्त पाऊस जवळपास आता उघडायच्या मार्गात आलेला आहे, पण पावसाचं बिनभरोशी काम आहे. पाऊस कसं आहे, आपल्याकडं भरपूर असा पाऊस झाला आहे. पाऊस चालू व्हायच्या आधीपासून पाऊस चालू आहे, ती पार आता एंडला एंडिंगला पाऊस आलाय तरी पाऊस चालू आहे.
मग एवढा पाऊस आपल्याला इथून मागं कधी झालाच नाही, एवढा पाऊस झाला आहे. आमच्याकडे टोटल तळी आहेत ना, तलाव फुल भरल्या, सांड्यातून पाणी निघालं, एवढं पा पाऊस झालेला आहे. आता शक्यतो आपल्याला ह्या वर्षी पाण्याची काय अडचण येणार नाही बरं का. पाऊस झाला भरपूर, मागल्या वर्षी आली ती अडचण, लई तुला महिनाभर अडचण आली बोरला. पण ह्या वर्षी भरपूर पाऊस झाल्यामुळं कसं आहे, पाणी एखाद्या वेळेस नाही जायचं. पण बघू आता ते कसं आहे, आपला टाटर घोटाळा बी होणार नाही आणि नाही काही. आणि इथं आलं की कोणी ब त्याचं बटन दाबीतंय, चालू करतंय, भरतंय पाणी, कुशाला कोणाला नाही म्हणता येत नाही ना. मग त्याच्यामुळं काय केलं आता ह्या वेळेस खर्च तर काय चुकत नाही. आठ दिवसाला त्याचं काय सामान गेलं आणायचं टाकायचं, परत फिटरला पैसे. इथाच्या माणसाला बुखत आहे, काही कळत नाही. बाहेरची माणसं नवीन आलं त्यांना नाही बुखत. हट
काय माहिती
अपूर्व आहे काय आहे का नाही
नाही ना अजून काय झालं.
का व्हायचं का इकडे पोटात गावळं वाढायला लागलं.
गावळ तयारच असते तर वरडायला दे वाढून.
किती व्हायचं का आता?
करा की खा, दाना दाना करायचं खायचं, का कुणी अडवलंय करून बी द्यायचं होय तुम्हाला.
मी काय तुला बोलत नाही, मी लेखींना बोलतोय माझ्या,
मग लेकी कोणाच्या येत? लेकीला कना कना सांभाळती बाय मी,
त्यांना माहिती आहे बापाची परिस्थिती.
दाना दाना घालती त्यांना खायला पियाला म्हणल ती.
चला जाऊन दे बाबा बहीण, काय या माणसाला बोलण्यात काय अर्थ नाही, आपल्याला काय बोलायचं नाही नाही काही. इकडं बरं बी माया बरं इथं बसलो ना मी की तंडत बसन माझ्याबरोबर, त्याच्यामुळं आपलं आहे ना काय तुम्हाला मी बाय बाय करतो आणि तिकडे बी आपलं बोलायचं बंद करतो. काय आहे का नाही? कशाला काय वाद निर्माण करायचा, पुढं काय म्हणायचं काय मग करायचं.
नाही तर काय बोलायची म्हणायची माहितीच नाही. काय गरीब गायन दाव सोडून जात नाही.
काही म्हणतो आता, आपल्या तोंडाला आपण कुलूप लावणार आहेत.
हो, माणूस समोर असल्या लागल कुलूप, माणूस नसल्या उघडल कुलूप.